महादेव जानकर यांनी लोकसभा निवडणुकीची जोरदार हवा केली. परभणी हा मतदारसंघ त्यांच्यासाठी नवीन असला तरी मतदारांच्या हृदयात घुसण्याचा त्यांनी चांगला प्रयत्न केलेला दिसतोय. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार बंडू जाधव यांना जेरीस आणण्याचे प्रयत्न सफल होताना दिसत आहेत. महादेव जानकर हा जमिनीवर पाय असलेला माणूस अशी त्यांची खरी ओळख आहे. तुम्ही बघत असाल की त्यांचं जे बोलणं आहे, वागणं आहे ते अतिशय मोकळं ढाकळं असं असतं. त्यामुळे जे सामान्य लोक आहेत, भोळे बाबडे लोक आहेत, ग्रामीण भागातले लोक आहेत, त्यांच्या हृदयामध्ये जानकर लगेचच जाऊन घुसतात. परभणी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारात सध्या हेच चित्र दिसतंय. म्हणजे कुठलं चित्र, तर जानकरांच्या या स्वभावावर, जानकरांची ही जे काही पर्सनॅलिटी आहे त्याच्यावर तिथली लोकं फिदा होताना दिसत आहेत. आता विद्यमान खासदार जे आहेत बंडू जाधव यांच्यावर सुद्धा जानकर मिश्किल शब्दात टीका करतायत. म्हणजे अरे बंडू, तू तर फार छोटा माणूस आहे, असं एक त्यांचं काल कालचं वक्तव्य प्रसिद्ध झालंय. आता हे खरं दुसऱ्या कोणी जर बोलले असते तर जा त्या नेत्यावर टीका झाली असती, परंतु जानकरांवर तशी टीका होत नाहीत, कारण ते मोकळं ढाकळं बोलतात आणि त्यांच्या या शैलीचा परभणीकरांवर चांगला प्रभाव पडताना दिसतोय. त्यामुळं जानकर यांना आता आणखी बळ देण्याची गरज आहे. म्हणजे सुरुवातीला वाटलं होतं की परभणीमध्ये जानकर हे कार्ड फार चालणार नाही, परंतु आता तसं नाही, तर जानकरांनी त्यांच्या पर्सनॅलिटीमधनं चांगली हवा तयार केलेली आहे आणि म्हणूनच भाजपच्याही वरिष्ठ नेत्यांच्याही लक्षात आलं आहे की ही सीट येऊ शकते, निवडून येऊ शकतात. म्हणून नरेंद्र मोदी यांची एक सभा जानकर यांच्या मतदारसंघात लावली जाईल अशी शक्यता आहे. का तर जानकरांना नरेंद्र मोदींच्या सभेमुळे एक चांगली मोठी ताकद मिळेल. आता नरेंद्र मोदी जिथं जातात तिथल्या मतदारांवर प्रभाव टाकतात, त्यामुळं मोदींच्या या सभेचा जानकरांना निश्चित फायदा होईल. देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी सुद्धा यापूर्वी जानकरांसाठी सभा घेतल्या आहेत. म्हणजे ज्यावेळी फॉर्म भरला होता जानकरांचा त्यावेळी हे दोघंही त्या सभेसाठी गेले होते, ते फॉर्म भरण्यासाठी गेले होते आणि अशा आणखी बऱ्याच सभा होतील असं दिसतंय. पण जानकर यांचे जे पट्टशिष्य आहेत त्यांचं नाव गोपीचंद पडळकर, हे भाजपचे सध्या मोठे फायरब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. तर गोपीचंद पडळकर जे जानकर यांचे शिष्य आहेत त्यांची सभा होणार का याविषयी सुद्धा लोकांमध्ये, म्हणजे विशेषतः जे पडळकर आणि जानकर या दोघांना ओळखतात त्या लोकांना असं वाटतंय की पडळकर यांची सुद्धा सभा व्हावी किंवा होणार आहे किंवा नाही होणार याचंही एक कुतूहल या लोकांमध्ये आहे. आणि याचं कारण असं आहे की जानकर आणि पडळकर हे दोघंही धनगर समाजातील आहेत. जानकर यांच्याच तालमीत पडळकर तयार झालेले आहेत. जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षात पडळकर होते. जानकरांच्या चळवळीत येऊनच पडळकर यांनी राजकारणाची सुरुवात केली. बहुजन समाज, अठरा पगड जाती ही जी भाषा सतत जानकर बोलत असतात तीच भाषा गोपीचंद पडळकर सुद्धा बोलतात. दोघांचाही धनगर व अठरा पगड जातीमध्ये मोठा चाहता वर्ग आहे. पण गेल्या काही वर्षांमध्ये जानकर व पडळकर यांच्यात मतभेद झालेले आहेत. त्यातूनच एक साधारण दहा एक वर्षापूर्वी पडळकर राष्ट्रीय समाज पक्षातून बाहेर पडले. नंतर ते गेले भाजपमध्ये आणि मधले काही काळ, काही महिने, काही म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी वंचित बहुजन आघाडीमध्ये पडळकर गेले होते. आता ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी जानकर हे फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. याचं कारण असं की राष्ट्रीय समाज पक्षाची भाजपबरोबर युती होती. या काळात भाजपने पडळकरांना आडगळीत टाकलं होतं. म्हणजे ज्यावेळी जानकर मंत्री होते त्यावेळी पडळकर भाजपमध्ये असून सुद्धा ते आडगळीत पडलेले होते. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसची जी विधानसभा निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये भाजपनं म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी जानकर यांना बाजूला सारलं आणि काय केलं तर पडळकर यांना डोक्यावर घेतलं. खरं तर जानकर आणि पडळकर यांच्यात एकोपा राहू नये, जानकर आणि पडळकर हे दोघे एक आले नाही, एक झाले नाही पाहिजेत, याची बहुधा भाजपनं काळजी घेतली असावी. पण इथं सांगण्याचा मुद्दा वेगळा आहे, म्हणजे त्या दोघांमधलं काय पॉलिटिक्स आहे हे मला काय इथं सांगायचं नाही, परंतु मला हे सांगायचं आहे की जानकरांच्या मतदारसंघात म्हणजे जिथे आता जानकर साहेब निवडणूक लढतायत त्या मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर यांच्यासुद्धा आवर्जून सभा व्हायला हव्यात. जानकर व पडळकर यांनी आपापसातील मतभेद विसरून जोमाने प्रचार जर केला तर त्याचा फायदा जानकरांनाच होईल. शिवाय जानकर व पडळकर हे दोघंही जर एक झाले, एकत्र आले तर त्यांच्या चाहत्यांना निश्चितच ते बघायला आवडेल. मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की आमचा हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडलेला असेल तर असे व्हिडिओ आम्ही आणखी मोठ्या संख्येने तयार करणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्ही आमचा हा जर व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर आमचा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा अगदी आवर्जून सांगा. तुमच्या कोणत्याही प्रतिक्रिया असतील, फक्त शिव्या शाप देऊ नका, परंतु तुमचं काही मत असेल ते सुद्धा निश्चितपणे खाली कमेंट्स बॉक्स बॉक्समध्ये व्यक्त करा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.